नमस्कार मित्रांनो, मी sameer Pednekar माझ्या Success bagayat या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला एका नवीन योजनेबद्दल माहिती सांगणार आहे. हो मित्रांनो, शासनाने ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना या योजनेबद्दल सर्व माहिती मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता मित्रांनो, या योजनेमध्ये आपणास कुठले कुठले लाभ भेटणार आहेत, त्यासाठी आपल्याला कुठले कुठले कागदपत्र जमा करायचे आहेत आणि या योजनेचे फायदे तुम्हाला काय आहेत, ही सर्व माहिती मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला पहिल्यांदा Subscribe करा, चॅनलला माझ्या Like करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, शासनाने ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना ही या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन केलेलं आहे. शैक्षणिक वर्ष सन 2025-26 करिता इतर मागास वर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील लोकांसाठी आणि यामध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबविण्यास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. तरी पात्र लाभार्थ्यांनी 18 सप्टेंबर पर्यंत ऑनलाईन अर्ज आपल्याला सादर करायचे आहे. आता मित्रांनो, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेकरिता विमुक्त जाती व भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गातील 12वी नंतरच्या व्यावसायिक अभ्यासक्रमात प्रवेश घेतलेल्या व पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने 1 ते 19 सप्टेंबर पर्यंत महामंडळाच्या वेबसाईटवरती जाऊन अर्ज भरायचा आहे. मित्रांनो, आता मित्रांनो, ही योजना नेमकी काय आहे याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. जे विद्यार्थी आपल्या शिक्षणासाठी बाहेरगावी जातात, बाहेरगावी राहतात, त्यांना हॉस्टेलची सुविधा होत नाही. मग त्यांच्यासाठी शासन काय करतं, तर त्यांच्यासाठी शासन शिष्यवृत्ती स्वरूपात पैसे देत असतं. आता हे पैसे आपल्याला कशा प्रकारे भेटणार आहेत याची सगळी माहिती मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे बघा मित्रांनो. आणि त्यासाठी कुठले कुठले कागदपत्र तुम्हाला जोडावे लागतील याची सगळी माहिती मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्रकारे हा फॉर्म भरायला आपण सुरुवात करूया.
आपण जाणार आहोत ब्राउझरवरती. त्या ठिकाणी आपण टाईप करणार आहोत https hmas.mahait.org असं आपण त्या ठिकाणी टाईप करणार आहोत. आपल्याला समोर अशा प्रकारे विंडो येईल, आपण त्या ठिकाणी बघू शकता. आता जरी तुमचं रिन्युअल असेल तर तुम्ही युजर नेम पासवर्ड टाकून ते रिन्युअल करू शकता आणि जर तुम्ही फर्स्ट टाइम युजर असाल तर त्या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. मी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशनवरती क्लिक करतो. आता या ठिकाणी आपलं सगळं युजर टाकायचं आहे.
युजर नेम जो तुमचा जो असेल तुम्ही त्या ठिकाणी टाकून चेक अवेलेबिलिटीवरती क्लिक करायचं आहे. युजर हा कोणाला नसेल तर देणार, नाही तर तुम्हाला नवीन टाकावं लागेल. इकडे तुम्हाला पासवर्ड टाकावा लागेल, कन्फर्म पासवर्ड परत एकदा टाकावा लागेल. त्यानंतर तुमचा ईमेल ID, ज्या ईमेल ID वरती तुम्हाला OTP त्या ठिकाणी सेंड होईल आणि OTP त्या ठिकाणी तुम्हाला टाकावा लागेल. त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर मोबाईलवर OTP जाणार, तो OTP तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि हा जो कॅप्चा आहे तो तुम्हाला कॅप्चा टाकून या ठिकाणी तुम्हाला सेव्ह करायचा आहे. तर ही मित्रांनो प्रोसेस पूर्ण झाल्यावर तुम्हाला लॉग इनसाठी विंडो येणार आहे. मी ही प्रोसेस पूर्ण केलेली आहे, त्यामुळे मला या ठिकाणी करायची गरज नाही. मी परत एकदा बॅक टू लॉग इनवरती क्लिक करतो. त्यानंतर तुम्हाला लगेच युजर नेम आणि पासवर्ड मिळतो, तो पासवर्ड तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. मी टाकतो या ठिकाणी बघा आणि लॉग इन करतोय. आणि आपल्याला लॉग इन बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे विंडो येते बघा. आता या व्हिडिओमध्ये किंवा या लॉग इनमध्ये तुम्ही बघू शकता कशा प्रकारे त्याची पात्रता असेल आणि कशा प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी स्कीम्स वगैरे भेटणार आहे. आता हा त्या ठिकाणी ओव्हरव्ह्यू आहे. त्यानंतर इलिजिबिलिटी म्हणजे पात्रता कोण कोण असणार आहे ह्या स्कीमसाठी, तुम्हाला पात्रता कुठली कुठली असणार आहे मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगतो. Applicant should be resident of Maharashtra. Applicant हा महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे. त्यानंतर प्रोफेशनल कोर्ससाठीच तुम्हाला त्या ठिकाणी शिष्यवृत्ती भेटणार आहे. ओके, आता ही शिष्यवृत्ती कोणाकोणाला भेटणार आहे तर अदर बॅकवर्ड क्लास आहे, OBC आहे, NT आहे, VJNT आहे आणि स्पेशल बॅकवर्ड कॅटेगरी अशी कॅटेगरी त्याच्यामध्ये येतात. आता फॉर 3 नंबर त्या ठिकाणी म्हटलं आहे बघा, आपण त्या ठिकाणी वाचू शकतो, मी तुम्हाला दाखवतो वाचून. नॉन प्रोफेशनल कोर्सेस म्हणजे caste certificate required for the below caste, caste validity certificate not required, other backward class, OBC, NT, special backward classes म्हणजे SBC, अनाथ असेल, हँडिकॅप असेल तर त्यांच्यासाठी गरज नाही.
BJ
या ठिकाणी आपण त्या ठिकाणी बघू शकतो इन्कम सर्टिफिकेट हे लागणार आहे, हे 2.5 लाखापेक्षा खाली असलं पाहिजे. तसेच वयाची मर्यादा ही 30 वर्षापेक्षा खाली असली पाहिजे. Admission allowed for professional and non professional course only. Professional course म्हणजे 12वीच्या पुढे जे डिप्लोमा इंजिनिअरिंग असेल त्याच्यासाठीच ते कॅल्क्युलेट होणार आहे, म्हणजे शिष्यवृत्ती आपल्याला भेटणार आहे. कमीत कमी 60% मार्क्स तुम्हाला भेटले पाहिजे. या ठिकाणी सगळं तुम्ही बघू शकता. ATKT वाला सुद्धा त्या ठिकाणी अलाव करू शकतात.
हे बघा, सगळं तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. इलिजिबिलिटी कोड. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट असणार आहे 75% अटेंडन्स, ही तुम्हाला त्या ठिकाणी द्यावी लागेल. आता तुम्हाला या स्कीमसाठी डॉक्युमेंट्स कुठचे कुठचे लागणार आहेत मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगतोय. 10वी मार्कशीट तुम्हाला लागणार आहे, 12वी मार्कशीट त्या ठिकाणी लागणार आहे, इन्कम सर्टिफिकेट तुमचं लागणार आहे, कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, कास्ट व्हॅलिडिटी लागणार त्या ठिकाणी, डोमासाईल सर्टिफिकेट लागणार आहे, लिव्हिंग सर्टिफिकेट लागणार आहे. सगळे पेपर तुम्हाला त्या ठिकाणी लागणार. या सगळे पेपर तुम्ही बघितल्यानंतर मी तुम्हाला आता हा फॉर्म कसा काय भरायचा आहे हे पण तुम्हाला मी त्या ठिकाणी सांगणार आहे. या ठिकाणी other backward Bahujan welfare department यासाठी आपल्याला इकडे क्लिक करायचं आहे. या क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे त्या ठिकाणी विंडो ओपन होते. बघा, आपण त्या ठिकाणी बघू शकता. अर्ज करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण बघू शकता. आता अर्ज करा यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे विंडो येते. बघा, पहिल्यांदा आपल्याला वैयक्तिक माहिती भरायची आहे, पत्ता भरायचा आहे, पालकांचा पत्ता, चालू अभ्यासक्रम, मागील अभ्यासक्रम, इतर तपशील आणि दस्तऐवज अपलोड करायचे आहेत. आता या ठिकाणी मी तुम्हाला माहितीसाठी असंच त्या ठिकाणी काहीतरी अपलोड करतोय, तुम्ही तुमची माहिती परफेक्ट अपलोड त्या ठिकाणी करा. या ठिकाणी आपल्याला करायचं आहे नवीन, जर रिन्युअल असेल तर विद्यमान ठेवा, नवीन असेल तर नवीन करा. इथं करायचं आहे आधार, ही माहिती तुम्हाला ऑटोमॅटिक येते. ज्यावेळी आपण रजिस्ट्रेशन करतो त्याच वेळी तुम्हाला ही माहिती पूर्णपणे येते. वैवाहिक स्थिती तुमची काय असेल त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. त्यानंतर जात प्रवर्ग आपल्याला निवडायचा आहे. आपण जात बघू शकतो, ओबीसी असेल तर ओबीसी, व्हीजेएनटी असेल तर व्हीजेएनटी, एसबीसी असेल तर एसबीसी, आपली जी ईडब्ल्यूएस असेल तर ईडब्ल्यूएस मधून सुद्धा आपण हा फॉर्म भरू शकतो. बघा, मी या ठिकाणी घेते ओबीसी. तुमची जात असेल तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. मी या ठिकाणी घेतोय. तुमचं जात प्रमाणपत्र क्रमांक तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. मी असंच काहीतरी टाकतोय, तुम्ही तुमच्या जात प्रमाणपत्र क्रमांक तुमच्याकडे असेल तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. तुम्हाला जात प्रमाणपत्र कोणी दिलं, कुठल्या जिल्ह्यातून दिलं, तो जिल्हा तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. मी त्या ठिकाणी टाकतोय सिंधुदुर्ग. आमचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. जारी करणारे प्राधिकरण मी टाकतो सब डिव्हिजन ऑफिसर. जारी करण्याची तारीख मी या ठिकाणी फेक टाकतोय, तुम्ही तुमची बघून टाका, तुमच्या सर्टिफिकेट त्या ठिकाणी असणार आहे ती बघून तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, असेल तर तुम्हाला महाराष्ट्राचा अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला द्यावा लागेल. प्रमाणपत्र क्रमांक तुम्हाला त्या ठिकाणी मी टाकतो इकडे, तुम्ही पण टाका. आणि जर तुमच्या कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी किंवा समान असेल तर कृपया रक्कम रुपयामध्ये नमूद करा. या ठिकाणी होय करायचंय आणि तुमच्यावर जो उत्पन्न दाखला असेल तो उत्पन्न दाखल्याची किंमत तुम्हाला त्या ठिकाणी टाकायची आणि सेव्ह बटनवरती क्लिक करायचं आहे. तर सेव्ह बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला दाखवते इकडे मी काहीतरी राहिलंय माझं भरायचं, वडिलांचं नाव लिहायचंय, मी वडिलांचं नाव लिहितो.
वडिलांचं नाव त्या ठिकाणी मी टाकतोय बाळा, आईचं नाव लिहितोय आणि बघतो इकडे काय असेल तर सेव्ह करतो.
नसेल तर.
सेव्ह केल्यानंतर पहिला फॉर्म त्या ठिकाणी फिलअप झालेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी आपला पत्ता टाकायचा आहे. मी त्या ठिकाणी पत्ता टाकतो, मालवण. मी माझ्याप्रमाणे टाकतो, तुम्ही कुठचे टाकू शकता, तुमचं असेल तसं तुम्ही टाका. मी या सर्व पूर्णपणे फेक टाकतोय, तुम्हाला समजण्यासाठी. तुम्ही असं टाकू नका, तुमचा जो असेल तोच तुम्ही त्या ठिकाणी टाका. पिनकोड, तुमचा जो पिनकोड असेल तो पिनकोड तुम्ही त्या ठिकाणी टाका. हे दोन्ही म्हणजे पत्ते त्या ठिकाणी टाकतोय, तुम्ही जसं प्रमाणे टाका. एकदम सोपा आहे, तुम्ही घरच्या घरी भरू शकता. आता तुम्ही जे शिक्षण घेताय ते कसं घेताय, तुम्ही रेंटेड हाऊस घेतला आहे का की तुम्ही पीजी मध्ये राहताय ते तुम्हाला टाकावं लागेल. रेंटेड हाऊस त्या ठिकाणी मी घेतो आणि तुमच्या घर मालकाचं नाव तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. मालकाचा मोबाईल नंबर तुम्हाला टाकावा लागेल. त्या ठिकाणी मालकाचा मोबाईल नंबर टाकतो. ही सगळी माहिती आपल्याला त्या ठिकाणी भरावी लागेल. पालकांचा पत्ता तुम्हाला टाकावा लागेल. तुमच्या पालकांचा पत्ता, सेम पत्ता तुम्हाला टाकावा लागेल त्या ठिकाणी.
मी सगळ्या गोष्टी या ठिकाणी फेक टाकतोय, तुम्ही ते बरोबर टाका. मी तुम्हाला परत या मंचावरून सांगतोय. इथं परत या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आणि जतन करावरती क्लिक करायचं. ही माहिती भरून झाल्यानंतर आपला जो चालू अभ्यासक्रम आहे तो तुम्हाला टाकावा लागेल. संस्था, आपला जो चालू अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम आपल्याला त्या ठिकाणी टाकायचा आहे. तुम्ही जिकडे शिक्षण सध्या घेत आहात तो शिक्षण तुम्हाला टाकायचं. मी इकडे कुडाळ टाकतोय. तुम्ही काय करताय, पात्रता पातळी निवडा, डिप्लोमा कोर्स कसं डिप्लोमा, म्हणजे एवढे सगळे कोर्सेस आपण या शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरू शकतो. हे तुम्ही बघू शकता. हे सगळे कोर्सेस तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. मी त्या ठिकाणी घेतोय पोस्ट ग्रॅज्युएट, मग इंजिनिअरिंग घेतोय. तुमच्या शाळेचं नाव तुम्हाला त्या ठिकाणी टाकावं लागेल. मी या ठिकाणी कणकवली कॉलेज टाकतो, अभ्यासक्रमाचं नाव पण टाकतो. बघा, ज्या मी सगळी माहिती फेक टाकत आहे, तुम्ही तुमची माहिती व्यवस्थित टाका. मी तुम्हाला परत सांगतोय, ही सगळी माहिती तुम्हाला व्यवस्थित टाकायची आहे. तुम्ही रेग्युलर टाकतो आणि ही माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला जतन करावरती क्लिक करायचं. तुम्हाला आलं या ठिकाणी. त्यानंतर आपण मागील अभ्यासक्रमावरती जातो. मी त्या ठिकाणी टाकलं एम कॉम, मग आपल्याला त्या ठिकाणी बी कॉमचे डिटेल्स टाकावे लागतील. मी त्या ठिकाणी सगळं सपोज टाकले असेल एम कॉम, तर मागचे डिटेल्स आपल्याला त्या ठिकाणी टाकावे लागतील. एकदम सोपं फॉर्म आहे, आपण घरच्या घरी भरू शकता. महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी जे शिक्षणासाठी बाहेर आहेत त्यांना खरोखर वसतिगृह भेटलं नाहीये, त्यांच्यासाठी म्हणून गव्हर्नमेंटने स्कीम दिलेली आहे. आपण ती भरू शकता, आपल्याला त्या ठिकाणी लाभ मिळू शकतो. बघा, सगळी माहिती भरतोय मी, कॉमर्सच टाकतोय. मी त्या ठिकाणी सगळं फेक टाकतोय. रेग्युलर प्रवेश वर्ष 25 म्हणजे त्या ठिकाणी येणार 22, म्हणजे 22ला उत्तीर्ण आपण झालो 25ला. बघा, ही सगळी माहिती, परिणाम, पास, फर्स्ट अटेम्प्ट, टक्केवारी 62. तुम्हाला या ठिकाणी सर्टिफिकेट तुमचं अपलोड करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. या ठिकाणी माहिती मी त्या ठिकाणी टाकली. त्यानंतर इतर तपशीलवर जातो मी. तुम्ही व्यावसायिक, अव्यावसायिक अभ्यासक्रमासाठी काही देखभाल भत्ता घेतला काही सगळं नो नो करायचं आणि या ठिकाणी सेव्ह करायचं. आता हे सर्व पेपर्स तुम्हाला अपलोड करायचे आहेत. बघा, तुम्ही परत एकदा बघू शकता. आता आपल्याला पेपर कुठचे कुठचे लागतील मी तुम्हाला परत एकदा सांगतो. 10वीची गुणपत्रिका, 12वीची गुणपत्रिका, तहसीलदाराने दिलेला उत्पन्न दाखला, जातीचं प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, बोनाफाईड म्हणजे किंवा शुल्क म्हणजे तुम्ही जे शाळेमध्ये पैसे भरला ती पावती तुम्हाला भरावी लागेल. अंतर प्रमाणपत्र लागू असल्यास त्याची काही गरज नाही. CGPA टक्केवारी रूपांतरण दस्तऐवज ते तुम्हाला लागणार. तुम्हाला एक ॲग्रीमेंट लागणार, म्हणजे जे तुम्ही भाड्याने राहताय ते नोटरी केलेलं असलं पाहिजे किंवा ॲफिडेविट केलेलं असलं तरी पण सुद्धा चालतं. त्यानंतर कॉलेजचा अटेंडन्स लागणार. तर ज्या घरात तुम्ही राहताय त्या घराचं तुम्हाला लाईट बिल्स किंवा त्याचा असेसमेंट उतारा हे तुम्हाला त्या ठिकाणी लागणार. एक रेंटची रिसीट, तुम्हाला रेंटची पावती तुम्हाला त्या ठिकाणी द्यावी लागेल आणि तुम्हाला एक छोटंसं ॲफिडेविट घालावं लागेल, जे ॲफिडेविट तुम्हाला की तुम्ही घरी राहत नसून तुम्ही भाड्याने राहताय. या सगळे पेपर तुम्ही दिल्यानंतर तुम्हाला अर्जाची पावती मिळेल. ती पावती घेऊन तुम्हाला आणि सर तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती अशीच पुन्हा एकदा तुमच्या सिस्टमवरनं बघू शकता, जे आपण त्या ठिकाणी केलेलं आहे.
गेल्यानंतर
मित्रांनो, अशीच तुम्हाला बघा इकडे पण म्हटलंय, विद्यार्थ्यांना ऑनलाईन भरलेला अर्ज फोटो डाउनलोड करून त्याची प्रिंट घेऊन संबंधित वसतिगृह कार्यालय दस्तऐवज ऑफलाईनरित्या सादर करणं आवश्यक आहे. कृपया तुमच्या आवडीचे फक्त एक कॉल लेटर स्वीकारा. वसतिगृह प्रवेश स्वीकारल्यानंतर कॉल लेटर डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध होईल. प्रवेश स्वीकारल्यानंतर तुम्हाला ते त्या ठिकाणी उपलब्ध होईल. मित्रो, आपल्या आजूबाजूला बरेच असे विद्यार्थी आहेत जे बाहेरगावी कॉलेज करतायत आणि त्यांना वसतिगृहाची सोय ही त्यांच्या कॉलेजकडनं झाली नाहीये आणि त्यांच्यासाठी म्हणून शासनाने हे तुम्हाला एक शिष्यवृत्ती दिलेली आहे. मित्रो, ही सर्वात मोठी शिष्यवृत्ती आहे. आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक मुलांपर्यंत ती त्या ठिकाणी पोहोचली पाहिजे, जेणेकरून जी मुलं बाहेर रूम घेऊन आपल्या स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करत आहेत आणि स्वतःचे पैसे खर्च करून त्या त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत आणि ते शिक्षण त्यांना घेताना कुठल्याही प्रकारची मदत भेटत नाहीये. हा व्हिडिओ तुम्ही त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवा, ही सर्व माहिती भरा आणि सर्व पेपर भरल्यानंतर तुम्हाला तुमची भरलेली सगळी जी शिक्षणासाठी फी आहे, म्हणजे हॉस्टेलसाठी फी आहे, ती तुम्हाला शासनाकडनं परत भेटणार आहे. माझी ही व्हिडिओ तुम्ही शांतपणे बघितलात त्याबद्दल तुमचं मनापूर्वक आभार. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला म्हणजे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. धन्यवाद.